कागलमध्ये मतदानादरम्यान देखील केंद्रावर वाद झालाय. तृतीयपंथी आणि पोलिसांमध्ये हा वाद झालेला आहे.
पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांचा वाद झालेला आहे.
जे तरी तिथे नियम नियमाच्या विरुद्ध लोक फिरलेले आहेत त्यांना काढून टाकलेले आहे ऑलरेडी. आणि बॅलेट युनिट बॅलेट युनिटची जे डिसिशन पोलीस घेत नाही, तो रेव्हेन्यू डिपार्टमेंट घेते.
एकूण शांततेत चालू.
येस येस एकूण पूर्ण शांततेत चालू आहे.
मात्र कागलमध्ये आपण बघतो की वाद झालेला आहे, तृतीयपंथी आणि पोलिसांमध्ये वाद झालाय. कागलच्या निकालाकडे सर्वांचं लक्ष आहे, कारण दोन्ही राष्ट्रवादी अजित पवारांची आणि शरद पवारांची यांनी आघाडी केलेली आहे. राष्ट्रवादीचे मंत्री हसन मुश्रीफ यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे, त्यामुळे कागलचा निकाल खूप महत्त्वाचा असणार आहे.
बी धीरज कुमार बी धीरज कुमार यांना मी कॉल केला रात्री, या गोष्टी सांगाय, त्यांनी सिरियस घेतलं नाही.
काम करते.
कोणत्याही प्रकारचं नाही.
तोंड दिलंय म्हणून त्यांना काही
अहो, तोंड नाही, हे काय आहे? हे काय आहे? हे काय आहे? हे काय आहे? तोंड नाही, हे काय आहे? ठीक आहे, आता चला, आम्ही पाहिलेलं आहे. आम्हाला हटकू नका. आज जावेत नाही, आम्हाला हटकू नका.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.